गाड्या सुटल्या गड्या क्रमांक या मैदानातला दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर अशी लढत चळवली कोण होतोय वा बैलगाडी मालक सेमीला पात्र सुंदर अशा गाड्या पाहतायत अतिशय सुंदर जन या ठिकाणी आदत वयात अखंड महाराष्ट्राला वेड लावला असा सुंदर पतोय द्या निकाल द्या गाडी क्रमांक दहाचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अब्दुल रहमान मकबूल मिस्त्री नणेगाव लक्षा ग्रुप ननेगावकरांचा लक्ष आणि सुंदर या गाडीचा एक नंबर आला विजेल गाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक, हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पोहली लक्ष आणि सुंदरची